Shri Swami Samarth, Jai Shankar. आपण स्वामी सेवेत आल्यानंतर बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना हा अनुभव येतो की आपण जशी सेवा करतोय तसं उलट आपल्यावर संकटच ये संकटच येतात. आपलं कुठलीच कामं होत नाही, चिडचिड होते, काहीतरी वेगळंच वातावरण तयार झालेलं असतं, घरात अशांतता झालेली असती, सतत भांडणं होत असतात, खूप संकट येतात, आर्थिक येतात, मानसिक येतात, अत्यंत त्रास होत असतो. आणि त्यावेळेला कुठेतरी असं वाटतं, का आपण सेवा करतोय? जर इतकी सेवा करून आपल्यावर जर संकटच येणार असतील तर सेवा करण्याचा उपयोगच काय? सेवा करण्याआधी उलट आपण शा सुखी होतो, शांत होतो. सेवा चालू केल्यानंतर तर उलट सगळं अशांत झालेलं आहे. बऱ्याच जणांना हा अनुभव येतो. पण खरं तर त्याच वेळेला स्वामी आपली परीक्षाही बघत असतात आणि आपल्या प्रारब्धाचे भोगही कमी करत असतात. प्रारब्धाचे भोग कमी करतात म्हणजेच कधी कधी असं होतं ना की आपल्या आयुष्यामध्ये जे प्रारब्धाचे भोग असतात ते निवांत हळूहळू चाललेले असतात. पण जेव्हा आपण आपल्या स्वामींच्या सहवासात येतो, जेव्हा आपण आपल्या स्वामींच्या सेवेत येतो, तेव्हा स्वामी आपली आई असते आणि आपण लेकरू असतो. प्रत्येक आईला असं वाटतंच ना आपलं लेकरू सुखात राहावं म्हणून. त्यामुळे आपले स्वामी आपले प्रारब्धाचे भोग फटाफट संपवायच्या मागे असतात. जसं आपण एखादी सिरियल बघत असतो, मोबाईलवर एखादं कुठलं तरी सिरियल किंवा काहीही बघत असतो, त्यावेळेला आपण ते फास्ट फॉरवर्ड करत असतो, का तर आपल्याला पुढचं लवकर बघायचं असतं. त्याचप्रमाणे स्वामी जी संकटांची मालिका आपल्या आयुष्यात चालू करतात ना, ते संपवण्याच्या उद्देशाने चालू करत असतात. कारण त्यांनाही आपल्या आयुष्यामध्ये आपले प्रारब्धाचे भोग लवकरात लवकर संपवून त्यांच्या या लेकराला त्यांना सुखात बघायचं असतं. त्यामुळे जेव्हा आपण सेवेत येतो ना तेव्हा अनेक संकटं येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी आपला त्यांच्यावरचा विश्वासही तितकाच बघत असतात. आपण त्यांच्या सेवेमध्ये किती टिकून राहतोय आणि स्वामींवरती आपला विश्वास किती गाढ आणि दृढ ठेवतोय हे महाराज नक्कीच बघत असतात. ह्या दोन्ही गोष्टी स्वामी समर्थ पडताळून बघतात आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण तावून सुलाखून निघालो की माऊली आयुष्यभराचं दान आपल्या झोळीत टाकतात, ज्याची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. इतकं सुख स्वामी आपल्या पदरात टाकत असतात. पण या सेवेमध्ये असताना, ह्या सगळ्या गोष्टी करताना अत्यंत खडतर परी परीक्षा महाराज घेतात की ज्याची आपण कधी कधी कल्पनाही केलेली नसते, की हातातोंडाशी आलेला घासही काढून घेतला जातो का तर त्यांच्यावरचा विश्वास बघण्यासाठी. इतकी महाराज खूप खूप कठीण परीक्षा घेतात. म्हणजे अक्षरशः कधी कधी इतके अपमान होतात, इतक्या आर्थिक संकट येतात, खूप कष्टाने उभ्या केलेल्या गोष्टी क्षणात ढासळतात. इतक्या परीक्षा स्वामी बघतात.
फक्त आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची खूप गरज असते. याचाच एक अनुभव जो माझ्या आयुष्यात आहे. स्वामींनी खूप परीक्षा बघितली. एक तर मुळातच सगळ्यात महत्त्वाची परीक्षा बघितली ती माझ्या मुलाच्या आजारपणामधनंच. पण त्यातनं महाराजांनी मला खूप काही गोष्टी शिकवल्या आहेत आणि यातनं बाहेरही काढलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या विश्वासाची, माझ्या श्रद्धेची स्वामींनी बघितली ती म्हणजे आम्ही फ्लॅट बुक केला होता आणि तिथे टोकन म्हणून काही पैसेही भरले होते. थोडे पैसे लागणार होते आणि त्यासाठी आम्ही पैशाची सोय करून ठेवली होती. म्हणजे जे ओळखीचे आहेत ना त्यातनं त्यांना सांगितलं होतं आणि ते हो पण म्हटले होते. जवळचेच व्यक्ती होते, ते होही म्हटले होते. म्हणजे त्या होही म्हटल्या होत्या की पैसे देईन म्हणून. पण आयत्या वेळेला त्यांनी पैसे देण्याचा नकार दिला, नाही जमणार हे सांगितलं. आणि म्हणजे खूप कष्टाने आपण जेव्हा आपली वास्तू घेत असतो आणि ती वास्तू आपण आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे सगळ्या गोष्टी आपल्या स्वप्नांप्रमाणे तयार करत असतो, आपलं स्वप्न पूर्ण होत असतं आणि तीच गोष्ट जेव्हा ढासळली जाते त्यावेळेला अतिशय त्रास होतो, अतिशय त्रास होतो. म्हणजे इथपर्यंत की स्वामींचा फोटो कुठे ठेवायचा, मूर्ती कुठे ठेवायची, सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करून सगळं सगळं झालं होतं. फक्त काही रकमेसाठी ते घर अक्षरशः नाकाराची वेळ आली होती. खूप प्रयत्न केले होते कुठून काय होतंय का, पण नाही झालं. आणि प्रत्येक ठिकाणी स्वामींनी मला हात पसरण्याची वेळ येऊन दिली नाही. त्यावेळेला एकच निर्णय घेतला होता, तो म्हणजे ते घर कॅन्सल करण्याचा. आणि त्यावेळेला मला सगळ्यांनी नावं ठेवली होती, खूप स्वामी स्वामी करते ना, कुठे तुझे स्वामी, एवढं तू स्वामींचं करते, मग का नाही तुला कुठल्या गोष्टीची मदत यावेळेला येते. पण त्यावेळेला मी ठामपणे माझ्या श्रद्धेवरती, विश्वासावरती गाढ होते की स्वामींनी जर हे काढून घेतलंय तर स्वामींचं पुढचं नियोजन काहीतरी वेगळंच असेल. त्यामुळे स्वामींनी माझ्या आयुष्यात ही वेळ आणलेली आहे. आणि खरं तर स्वामींच्या कृपेने जे भरलेले पैसे होते ते आम्हाला पूर्णपणे रक्कम आमच्या हातात आम्हाला त्या बिल्डरनी दिली. पण स्वामींनी मला कुणाच्या पायाशी जाऊन दिलं नाही, कुणाचे पाय पडण्याची वेळ येऊन दिली नाही. आणि ते पैसे मी माझे दागिने मोडून घरासाठी भरले होते खरं तर. पण ठीक आहे, स्वामींच्या कृपेने ते पैसे आम्हाला पुन्हा मिळाले आणि त्या पैशांचा वापर पुढे माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी होणार होता, माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी होणार होता. हे स्वामींचं नियोजन होतं. जर त्यावेळेला मी दागिने मोडून घर घेण्याच्या उद्देशाने ते पैसे मोडले होते, पण साहजिकच एखाद्या शिक्षणाच्या वेळेला नसते पैसे जवळ माझ्या. आणि आजकाल मुलांचे शिक्षण अत्यंत महाग आहे, मुलांच्या फिया अत्यंत महाग आहे आणि आजकालच्या जगात शिक्षण घेणं याला पर्याय नाही आहे. शिक्षण असल्याशिवाय माणूस काहीही करू शकत नाही.
ही गोष्ट माझ्या या माऊलींनी जाणली होती की पुढे त्यांच्या या लेकीला कोणाच्या पुढे हात पसरायला लागू नये किंवा तिच्यावर दुसरी कुठली वेळ येऊन येऊ नये, ही काळजी माझ्या स्वामींनी वाहिली होती. त्यामुळे ते घर कॅन्सल केलं. ते पैसे आहे ते सगळे पैसे माझ्या मुलीच्या शिक्षणाला लागले गेले. आणि खरंच कुठलाही एक रुपयाचं कर्ज अंगावर नसताना, कुठल्याही गोष्टीचा दडपण नसताना व्यवस्थितरित्या माझ्या मुलीचं शिक्षण पार पडलं. आणि आज माझी मुलगी ज्या ठिकाणी काम करते, ज्या उच्च पदावर काम करते, ते बघून महाराजांनी माझ्या आयुष्यात किती मोठं दान टाकलेलं आहे. जी लोकं मला नावं ठेवत होती की काय तुझे स्वामी करतायत, काय तुझे स्वामी करतायत, त्यांना आज हे उत्तम उदाहरण आहे की माझ्या स्वामींनी माझ्या भविष्यातली ही पुढची गोष्ट ओळखली होती. त्यामुळे त्यावेळेचं घर माझं कॅन्सल झालं होतं. यापुढे वास्तू नक्कीच होईल हा विश्वास आहे, कारण का स्वामींनी जे काढून घेतले ते उत्तम रीतीने अजून चांगल्या पद्धतीने स्वामी ह्या पदरात ते दान नक्कीच टाकते. पण स्वामींनी आधी जी गोष्ट जाणली होती ती पूर्ण करून घेतली. म्हणून स्वामींवरती विश्वास ठेवावा. कुणी कितीही नावं ठेवू दे, मला प्रचंड नावं ठेवली होते, म्हणे वेडी आहेस काय स्वामी स्वामी करतेस, खूप खूप मला नावं ठेवली होती. पण आज सगळ्या गोष्टीतनं तावून सुलाखून मी स्वामींवरचा विश्वास कमी होऊन दिला नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मला सगळ्यांनी सल्ले दिले होते की का तुम्ही हे करताय का, म्हटलं नाही, माझ्या स्वामींनी काहीतरी वेगळं नियोजन माझ्यासाठी करून ठेवलेलं असेल, माझ्या स्वामींचं नियोजन वेगळं असेल. मा आपली जेव्हा परीक्षा चालू असते ना तेव्हा आजूबाजूचे लोक आपल्याला नावं ठेवतात, किंबहुना आपल्या घरातलीच लोकं आपल्याला नावं ठेवतात, काय स्वामी स्वामी करते, काय केले तुझं. मला तर खूप नावं मला खूप नावं ठेवली होती लोकांनी की तू खूप स्वामी स्वामी करते, काही नाही असं काही नसतं. प्रचंड म्हणजे घरातल्या लोकांनीही नावं ठेवली होती माझ्या, पण विश्वास होता. मग माझ्या मुलांचाही माझ्यावरती खूप विश्वास आहे आणि माझा माझ्या स्वामी आईवरती खूप विश्वास आहे आणि ह्या विश्वासावरतीच आपली खरी परीक्षा ठरते. त्यामुळे जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना, स्वामी खूप खूप खडतर परीक्षा घेतात. फक्त विश्वास ढळून द्यायचा नाही, आपला स्वामींवरची श्रद्धा कमी होऊन द्यायची नाही आणि आपले कष्ट पण प्रामाणिकच ठेवले पाहिजे. आपण जर कर्म प्रामाणिक ठेवलं ना आणि आपले कष्ट प्रामाणिक ठेवले ना, आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. त्या गो त्या वेळेला ती गोष्ट पूर्ण होत नाही, पण कालांतराने ज्या वेळेला ती ठरलेली असते त्या वेळेला ती गोष्ट आपल्या पदरात नक्कीच येते. हा अनुभव आहे. स्वामींनी आजपर्यंत खूप काही गोष्टी शिकवल्या आहेत, खूप काही अनुभव सांगितलेले आहेत. गरज असते आपल्याला जाणून घेण्याची आणि आपल्याला ते शिकण्याची.
आज माझ्या मुलीला एवढा छान ठिकाणी काम करताना बघून जो आनंद होतो ना, त्या आनंदाला शब्दच नाही आहेत. इतके सुंदर स्वामींनी सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत. स्वामी स्वतः आपल्याला मार्ग दाखवतात, फक्त आपल्याला गरज असते ती तिथनं चालण्याची आणि विश्वासाने चालण्याची. स्वामींनी बोट धरलेला असतो, फक्त आपण पण त्याच विश्वासाने ते बोट घट्ट धरलं पाहिजे. आणि खरंच आपले कर्म आणि कष्ट प्रामाणिक ठेवा ना, सगळ्या गोष्टी आपल्याला आपले मार्ग मोकळे होत जातात. फक्त आपण स्वामींवरती विश्वास ठेवा. आपल्या प्रारब्धाचे भोग एकदा कमी झाले ना, आपले प्रारब्ध प्रारब्ध एकदा संपले ना, की आपल्या आयुष्याच्या सुखाच्या वाटा आपोआप तयार होतात. म्हणूनच स्वामींच्या सेवेत आल्यानंतर स्वामी आधी त्यांच्या ह्या लेकरांचे प्रारब्ध कमी करायच्या मार्ग मागे असतात. म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये संकटांची मालिका चालू होत असते. ती संकटांची मालिका चालू झाली की समजायचं स्वामी आपले प्रारब्ध कमी करण्याच्या मागे आहेत. त्यामुळे निशंक होऊन स्वामींवरती आंधळा विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी स्वामींवरती सोडून द्यायच्या, स्वामींपुढे समर्पण करून द्यायचं. कितीही तुम्हाला कोणी वेडं म्हणू दे, मूर्ख म्हणू दे, काही म्हणू दे, फक्त तो विश्वास कमी होऊन द्यायचा नाहीये. कारण का काही नाही, स्वामी स्वामींच्या प्रेमात वेडा झालोय ना बस, बाकी कोणी काही बोलू देत, आपल्याला माहिती आहे आपण काय असतो आणि आपल्या स्वामींना माहिती आहे त्यांचं हे लेकरू काय असतं. त्यामुळे फक्त फक्त आपल्या कर्मावर, कष्टावरती विश्वास ठेवा, स्वामी आईंवरती विश्वास ठेवा. स्वामी कधीही वाईट करत नाहीत आणि आपण स्वामींसाठीच जो वेळ देतो ना, तो स्वामी कधीही वाया जाऊन देत नाही. आपण दिलेला स्वामींना जो वेळ असतो त्याची परतफेड स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात करतातच. स्वामी कोणाचंही ठेवून घेत नाहीत. स्वामी कुठल्याही रूपात येऊन ती फेड करतात. त्यामुळे स्वामी सेवेत आल्यानंतर किंवा इतर कुठल्याही शंकर महाराजांच्या, गजानन महाराजांच्या, साईबाबांच्या कुठल्याही संतांच्या सेवेत आल्यानंतर, कुठल्याही देवतांच्या सेवेत आल्यानंतर जर संकटांची मालिका चालू होत असतील, जर अडचणी चालू होत असतील, अडथळे निर्माण होत असतील, तर समजून जायचं की ही माऊली आपले प्रारब्धाचे भोग कमी करण्याच्या मागे आहे, आपले प्रारब्धाचे भोग कमी करत आहेत. निशंकपणे विश्वास ठेवा आणि आपल्या सेवा न डगमगता चालू चालू ठेवा. महाराज अलगद त्याच्यातनं बाहेर काढतात. स्वामींचा तारक मंत्रामध्ये त्यांनी दिलेले सगळी शब्द तंतोतंत स्वामी त्यांच्या लेकरांसाठी, त्यांच्या भक्तांसाठी, सेवेकरांसाठी खरे करतात. आणि त्यामुळे काही नाही जमलं तर फक्त नामस्मरण महाराजांचं करा, तारक मंत्र एकदा म्हणा. मनाला इतकी शांतता लागते ना तारक मंत्र म्हटल्यानंतर की महाराज स्वतः जवळ असल्याचा भास होत असतं. त्यामुळे सेवा करा, कितीही अडथळे आले तरी सेवा सोडायची नाही. उलट स्वामींना म्हणायचं, तुम्ही करून घेताय, तुम्ही बघताय, तुम्हीच सगळं करताय. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा आणि सेवा करत राहा. स्वामी प्रत्येकांच्या आयुष्याचं सोनं नक्कीच करतात. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.